पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एफआरपीचा निर्णय 34 रुपये करण्याचा घेतला आहे. त्याचे मी स्वागत करतो. शेतकऱ्यांना दोन पैसे मिळाले पाहिजेत हेच कारखानदारांचे मत असते. मात्र सेल्स मिनिमम प्राइस 31 रुपये केले आहे. त्यामुळे साखर कारखानदारी अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच इथेनॉल आणि निर्यात बंदी घातल्याने साखर कारखानदाराला 34 रुपये देण्यात अडचण होऊ शकते. सरकारचा गलथन कारभारामुळे पुढील काळात साखर कारखाने अडचणीत येऊ शकतात अशी भीती अभिजीत पाटील यांनी व्यक्त केली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
निर्णय सरकारने 34 रुपये करण्याचा घेतला आहे, त्याबद्दल सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्याला 2 रुपये जास्त मिळाले पाहिजे ही कारखानदाराची देखील आमची देखील भूमिका आहे. परंतु दुसऱ्या बाजूला साखर कारखानदारीला अडचणीत आणण्यासाठी त्या ठिकाणी MSP minimum sugar sale price ही जी आहे ती मात्र 3100 रुपये ठेवली आहे आणि दुसऱ्या बाजूला 3400 रुपये हा FRPचा भाव केला आहे. त्याचबरोबर निर्यात बंदी त्या ठिकाणी साखरेवरती केली आहे आणि त्या ठिकाणी इथेनॉलवरती देखील बंदी घातल्यामुळं साखर कारखानदारीला हे 3400 रुपये देण्यासाठी सरकारनं त्याला पूरक गोष्टी करणं गरजेचं आहे. परंतु सरकार हे त्या ठिकाणी MSP वाढवण्याच्या बाबतीत, निर्यात बंदी उठवण्याच्या बाबतीत आणि इथेनॉलच्या बाबतीत जे सकारात्मक भूमिका घ्यायला पाहिजे ती घेत नाही आणि त्यामुळे साखर कारखानदारीला खूप मोठ्या अडचणी त्या सामोरे जाण्याची पुढच्या काळामध्ये वेळ येऊ शकते. परंतु सरकारने तातडीने ह्याच्यावरती निर्णय घेऊन MSP जशी FRP वाढवली तशी MSP देखील 40 रुपये करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ती तातडीनं करणं गरजेचं आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.